नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आता ऑपरेशन सिंदूर या विषयाला एक महिना लोटलेला आहे. मी बोलतोय तो 8 जून आहे आणि 6-7 मे रोजी त्या मध्यरात्री अपरात्री पहलगामच्या घातपाती घटनेला चोख उत्तर देण्यासाठी पाकिस्तानच्या आतंकी अड्ड्यावर नेमके हल्ले करणारी कारवाई सुरू झाली, ज्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं होतं. पाकिस्तान हडबडून गेला होता. पाकिस्तानला भीती होती, पण काय होईल, कशी कारवाई होईल, पण इतकी भेदक कारवाई, जवळजवळ 8 का 9 का 11 दहशतवाद्यांचे छावण्या, अड्डे, इमारती, अगदी मदरसे, मशिदी याच्यावर क्षेपणास्त्र डागण्यात आली आणि ते बघता बघता उद्ध्वस्त होऊन गेले. 100 पेक्षा जास्त असे तोयबा वगैरे कोण असतील जिहादी, ते मारले गेले. एकट्या अझर मसूदच्या कुटुंबातले 10 का 12 लोक मारले गेले आणि त्याचा गवगवा खूप झाला. आणि मग आता भारताला पाकिस्तान चोख उत्तर देणार आहे ती चर्चा सुरू होती. अशा वेळेला भारत सरकारने राजकारणापेक्षा प्रशासनाकडे जबाबदारी सोपवली. हवाई दल आणि पायदळ यांच्या 2 महिला अधिकारी व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांच्यासकट परराष्ट्र खात्याचे सचिव या तिघांनी पत्रकार परिषद घेऊन जगाला बजावलं की आम्ही पाकिस्तानच्या विरोधात युद्ध छेडलेलं नाही. ऑपरेशन सिंदूर हे भारताला सतत त्रास देणाऱ्या जिहादी अतिरेक्यांच्या संघटनांच्या बंदोबस्तासाठी सुरू केलेली कारवाई आहे. आणि त्या कारवाईत काय काय झालं याची माहिती दिली. पण ती माहिती देताना एक गोष्ट सातत्याने भारताच्या बाजूने सांगितली जात होती, मग ते राजकारण असो किंवा प्रशासन असो, लष्कर असो, यांनी एक गोष्ट सांगितली की आम्ही पाकिस्तान विरोधात कारवाई केलेली नाही, पाकिस्तानी सैन्याच्या विरोधात कारवाई केलेली नाही, आम्ही कुठल्याही पाकिस्तानी शासकीय इमारतीवर, पाकिस्तानी सामान्य जनतेच्या खाजगी मालमत्तेवर किंवा पाकिस्तानी सेनेच्या कुठल्याही तळावर कुठलीही कारवाई केलेली नाही, हल्ला केलेला नाही. आम्ही जो घातक हल्ला केलेला आहे, भेदक हल्ला केलेला आहे, तो फक्त भारताला सतावणाऱ्या जैश ए मोहम्मद, तालिबान, मुजाहिदीन किंवा तैबा अशा ज्या संघटना आहेत त्यांचे जे अड्डे उजळ माथ्याने पाकिस्तानमध्ये चालवले जातात, त्यांचे जी संकुलं आहेत, त्यांचे जे कॉम्प्लेक्स आहेत, त्याच्यावर आम्ही कारवाई केली आहे, त्याच्यावर हल्ला चढवलेला आहे. त्यामुळे ही पाकिस्तान विरुद्ध छेडलेली लढाई नाही. हा, त्यांना पाकिस्तान आश्रय देतो म्हणून पाकिस्तानचं पाणी तोडणं, पाकिस्तानशी व्यापार बंद करणं, पाकिस्तानचे सगळे व्यवसाय बंद करणं, देवाणघेवाण बंद करणं हे पावलं उचलली. पण प्रत्यक्ष हत्यारी कारवाई, सशस्त्र कारवाई ही तोयबा आणि तत्सम जिहादींवर केलेली आहे. हा इशारा होता पाकिस्तानला की आम्हाला भारताला लढाई करायची नाही, की पाकिस्तानचं नुकसान करायचं नाही. त्याच वेळेला जर पाकिस्तान बोलला असता की हरकत नाही, आम्ही पण कारवाई करत नाही, उलट भारतावर कारवाई करणं, भारतावर युद्ध पुकारणं यापेक्षा पाकिस्तान आपल्याकडे हाताबाहेर चाललेल्या जिहादी लोकांचा बंदोबस्त आम्ही करतो, पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तानी सेनादल हे पाकिस्तानात आडोसा घेऊन बसलेल्या जिहादींना धडा शिकवण्यासाठी आपली सक्ती ताकद पणाला लावेल, ते भारताने करायची गरज नाही, यापुढे आम्ही करतो, अशी जर पाकिस्तानने भूमिका घेतली असती तर कदाचित 9-10 मे रोजी जी पुढची कारवाई झाली ती झाली नसती. पण फुशारक्या मारणं, वाचाळता करणं या पलीकडे पाकिस्तानला दुसरं काही जमत नाही आणि म्हणूनच आता भारताला करारा जबाब देणार वगैरे वगैरे भाषा सुरू झाली आणि भारतावर ड्रोन किंवा क्षेपणास्त्र सोडण्याचा उद्योग पाकिस्तान करायला लागला. हे उघड उघड युद्धाची घोषणा होती, कारण भारताने पाकिस्तानवर हल्ला केला नव्हता, तर पाक प्रणित जिहादींच्या अड्ड्यावर हल्ला केला होता. ती भूमी पाकिस्तानची असेल, पण पाकिस्तान दरवेळेला हे लोक पाकिस्तानचे अधिकृत नाहीत असं म्हणत होते. अधिकृत नाहीत तर पाकिस्तानने बंदोबस्त करायला पाहिजे होता. असो, मुद्दा इतकाच की ते झाल्यानंतर 9 आणि 10 तारीखला जी प्रत्यक्ष पाकिस्तानी सेना दलावर कारवाई करण्यात आली ती पाकिस्तानी जिहादला पाकिस्तान सरकार आश्रय देतं म्हणून बंदोबस्त करण्यात आला. एक प्रकारे त्यालाही सर्जिकल स्ट्राईक म्हणता येईल. पाकिस्तानचे सैनिक मारणं, पाकिस्तानचं आर्थिक नुकसान करणं अशी कुठलीही कारवाई नव्हती. ज्या साधनांचा आणि व्यवस्थांचा उपयोग भारतावर हल्ला करण्यासाठी आणि त्यातून जिहादींना वाचवण्यासाठी पाकिस्तान करू शकतं, अशी खात्री होती तिथेच पाकिस्तानला जायबंदी करण्यापुरती मर्यादित दुसरी कारवाई होती 9 आणि 10 मे. आणि त्यानंतर पाकिस्तानला कळलं की आपली कंबरडं मोडलेलं आहे, आपण आता लढण्याच्या तयारीतच नाही आहोत, आपण क्षेपणास्त्र वापरू शकतो फार तर, पण विमानातून हल्ला करू शकत नाही की भारतीय सीमेत घुसण्यासाठी रणगाडे वापरू शकत नाही. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा पाकिस्ताननी गयावया सुरू केल्या आणि अमेरिकेला गळ घातली की भारताला युद्धविराम करायला भाग पाडा. अर्थात भारताला लढायचं नव्हतंच, लढाई ही पाकिस्तान विरुद्ध नव्हती, दहशतवाद विरोधात होती आणि म्हणून भारताने युद्धविराम स्वीकारला. तो ऍक्च्युअली युद्धविराम पण नाही, ऑपरेशन थांबवले. जेवढे फटके मारलेत, जेवढं जायबंदी केलंय त्यातून पाकिस्तानला अक्कल सुचणार असेल तर त्याला संधी दिली पाहिजे, हे औदार्य भारताने दाखवलं. पण तरीही भारत गाफील राहिला असं बिलकुल नाही. आणि त्यामुळे जगासमोर या सगळ्या ऑपरेशन सिंदूरची व्याप्ती काय आहे, हेतू काय आहे, उद्दिष्ट काय आहे हे सांगणं आवश्यक होतं. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला उद्देशून भाषण केलंच, पण त्याबरोबरच सर्वपक्षीय 7 शिष्टमंडळ जगभर पाठवली, जगभर पाठवली. अगदी विरोधी पक्षाच्या काही नेत्यांनी कुरबुरी केल्या तरीही सगळ्या पक्षांना सोबत घेऊन भारत आणि भारत सरकार काम करतोय हे दाखवणं आवश्यक होतं. आणि त्यासाठीच भिन्न भिन्न पक्षांच्या जवळजवळ 51-52 सदस्यांची 7 शिष्टमंडळ जगभर गेली. त्यांनी किती जगाचे डोळे दिपून टाकले वेगळं सांगायला नको. एका बाजूला ही शिष्टमंडळ सर्वपक्षीय होती, भारताचं सर्वव्यापी प्रतिनिधित्व करणारी होती. त्याच वेळेला मीडियामधून जी बाजू भारताची समोर जाते त्यापेक्षा अधिक प्रभावीपणे भारताची बाजू जगासमोर मांडणं आवश्यक होतं आणि ते काम या शिष्टमंडळाने केलं. काल परवाच मी एक व्हिडिओ केलाय, ही स्टोरी ऑफ इतिहास. शेवटी जगासमोर तुम्ही तुमची बाजू किती समर्थपणे मांडता याला महत्व असतं, अन्यथा तुमच्याविषयी कोणीतरी बातमी देतो आणि ती खरी मानली जाते तर ते होता कामा नये. म्हणून आपली बाजू आपण मांडली पाहिजे. म्हणूनच ही 7 शिष्टमंडळ जगभर पाठवण्यात आली होती आणि त्यांनी अतिशय उत्तम काम केलं हे दिसून येतं, कारण जगाचे डोळे दिपून गेले. आधीच भारताने जी लष्करी कारवाई पाकिस्तानच्या विरोधात केलेली होती त्यामध्ये भारतीय बनावटीची बहुतांश हत्यारं आणि अवजारं आणि साधनं भारताने सरसकट वापरली होती. आपल्याकडे सुद्धा आयातीत लढाऊ विमानं आहेत, क्षेपणास्त्र आहेत, पण ब्राह्मोस, आकाशतीर यासारखी जी अस्त्र भारताने वापरली ती सर्वाधिक भेदक ठरली. आणि नुसती भेदक ठरली असं नाही, तर जगात ज्यांचा दबदबा आहे अशी चिनी बनावटीची, रशियन बनावटीची, अमेरिकन बनावटीची, तुर्की बनावटीची जी पाकिस्ताननी वापरलेली अस्त्रशस्त्र साधनं होती ती निकामी करून भारताने दाखवली, भारतीय सेना दलांनी दाखवली. अग्निवीर या नव्या दमाच्या तरुण सैनिकांनी पाकिस्तानचे संपूर्ण ड्रोन उद्ध्वस्त करून दाखवले. हा जो काही चमत्कार भारताने करून दाखवलाय त्यांनी आजच सगळं जगाचे डोळे दिपलेले होते. अशा वेळेला या शिष्टमंडळाने जी कारवाई केली किंवा काम केलं ते खरोखरच कौतुकास्पद होतं. पण मग तिथे हा विषय संपला का? पंतप्रधानांनी आणि भारत सरकारने परत परत सांगितले की ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, थांबलेलं आहे, युद्धविराम झालेला नाही. जोपर्यंत पाकिस्तान समजूतदारपणे वागणार आहे तोपर्यंत भारत कुठलीही कारवाई करणार नाही. पण यापुढे पाकिस्तान जसा वागेल त्याला चोख उत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर ही कायमस्वरूपी कारवाई आहे, हे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे सांगून टाकलं. न्यू नॉर्मल हा शब्द त्यांनी वापरला. न्यू नॉर्मल याचा अर्थ काय होतो की आजपर्यंत तुम्ही घातपाती पाठवणार, इकडे स्फोट घडवून आणणार, माणसं मारणार आणि आम्ही निषेध करू, एखादा सर्जिकल स्ट्राईक, एखादा एअर स्ट्राईक करू, विषय संपला की परत पाकिस्ताननी कुरापत काढणं, उचापत करणं याचा मार्ग मोकळा. हे आता चालणार नाही. आता जसं पहलगामची घटना ही दहशतवादी असताना सुद्धा त्यालाच पाकिस्तानने पुकारलेलं युद्ध ठरवून पाकिस्तानात वसलेल्या दहशतवादी अड्ड्यांवर कारवाई झाली आणि पाकिस्तानी सेना जर त्यांच्या मदतीला, त्यांच्या बचावासाठी पुढे येत असेल तर मग पाकिस्तानी सेनेच्या तळावर सुद्धा कारवाई झाली. This is new normal. दहशतवादाची कुठचीही कारवाई, दहशतवादाची कुठलीही घटना घडली भारतात तर त्यासाठी फक्त जिहादी नव्हे तर त्यांचे आश्रयदाते म्हणून पाकिस्तानी सेना, पाकिस्तानी सरकार यांना जबाबदार धरून पाकिस्तानच्या विरोधात कारवाई केली जाईल. हा न्यू नॉर्मल आहे. आणि मग हा न्यू नॉर्मल करण्यासाठी भारत खरोखरच तितका समर्थ आहे का? जगाचे डोळे दिपले असं म्हणणं सोपं आहे, पण युक्रेन युद्धामध्ये रशियाला युक्रेनला अजून नमवता आलं नाही 1.5 वर्षात, तर मग भारताने 7-8 तासाच्या कारवाईमध्ये युक्रेननीच वापरलेली हत्यारं निकामी कशी करून दाखवली? हे जगामध्ये औत्सुक्य होतं, उत्कंठा होती. ती उत्कंठा पूर्ण करण्यासाठी शिष्टमंडळ गेली होती, पण त्याच्या विस्तारित कथा जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत अमेरिकेचा युद्धशास्त्रज्ञ काय म्हणतो किंवा चीनचा काय म्हणतो किंवा पाश्चात्य मीडिया काय म्हणतो ह्या गोष्टी दुय्यम आहेत. तुमची गोष्ट तुमच्या भाषेमध्ये तुमच्या पद्धतीने जोपर्यंत जगासमोर जात नाही तोपर्यंत तुमचा दबदबा निर्माण होत नाही. अमेरिकेने जगात अनेक युद्ध केली आणि त्या युद्धातून आपण जी अमेरिकेत बनवलेली अस्त्रशस्त्र आहेत ती किती भेदक आहेत यातून एक जगात दबदबा निर्माण केला आणि तोच दबदबा हळूहळू धाक आणि वचक बनवत गेला. भारताने या अल्प काळामध्ये जी काय पाकिस्तान विरोधात कारवाई केली त्यामुळे ब्राह्मोस असेल, आकाशतीर असेल, वेगवेगळ्या साधनं यंत्रणा असतील त्याविषयी जगात कुतूहल आहे, पण जगाचं समाधान झालंय असं म्हणता येत नाही. कारण जितकी शस्त्रभेदक असतात तितकाच युद्धाचा आणि कारवाईचा हेतू सुद्धा अधिक त्याला भेदक बनवत असतो. आणि म्हणून भारताने जी ही गरुड झेप घेतलेली आहे, चीन आणि अमेरिका या दोन जगातल्या महाशक्तींनी तयार केलेली साधनं, अस्त्र आणि शस्त्र अवघ्या काही तासात भुईसपाट करून, जमीनदोस्त करून, उद्ध्वस्त करून भारताने जगाला चकित केलेलं आहे. तर त्याच्या मागची खरी कथा काय आहे ती फक्त शास्त्रज्ञ, प्रयोगशाळा, विज्ञान, तंत्रज्ञान एवढ्यापुरती मर्यादित नाही. त्यामागे 140 कोटी जनतेची इच्छाशक्ती आणि त्या 140 कोटी मधली हजारो लाखो प्रतिभासंपन्न मुलं, तरुण शास्त्रज्ञ, धोरणकर्ते या सगळ्यांची मिळून एक कहाणी होते. ती कहाणी 7 शिष्टमंडळ 7 दिवस जगभर फिरून सांगू शकत नाही. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरचा पुढचा एक टप्पा जो अघोषित आहे पण सुरू झालेला आहे तो आपण समजून घेतला पाहिजे.
आणि तो टप्पा म्हणजे आमची कथा आम्ही सांगू, आम्ही कोण आहेत याची ओळख तुम्ही करून देऊ नका. पाश्चात्य माध्यम, पाश्चात्य पत्रकार, पाश्चात्य विश्लेषण करते, पाश्चात्य जाणकार यांच्या तोंडून भारताची कथा सांगितली जाणार नाही, तर ती भारतीय पद्धतीने भारताचं सामर्थ्य, पुरुषार्थ जागवणारी कथा जगाला कळली पाहिजे. आणि ते युद्ध सुरू झालेलं आहे, ते ऑपरेशन सुरू झालेलं आहे, याला इन्फॉर्मेशन वॉर म्हणतात, नॅरेटिव्ह वॉर म्हणतात. जगासमोर तुम्ही काय केलं याचं कथानक तुम्ही कसं मांडता याच्यावर जगात तुमचा एक दबदबा तयार होत असतो. आणि असा दबदबा तयार करणारी एक योजना घोषणा न करता सुरू झाली असं माझं मत आहे. आणि ती म्हणजे भारताने हे जे काय केलंय त्याला जग दचकून का बघतंय? अमेरिकेसारखा एक बाहुबली देश, चीनसारखा एक जगातली महाशक्ती, रशियासारखा अतिशय युद्ध संपन्न देश, शस्त्रास्त्र संपन्न देश का दचकलेला आहे? ती कहाणी आपण सांगू शकतो. आणि ज्याला भारतीय पद्धतीने विचार करता येतो त्यालाच ती कथा सांगता येईल. आणि ती कथा सध्या जगाला समजणाऱ्या भाषेत सांगण्याची मोहीम सुरू झालेली आहे. मी मुद्दाम ह्या व्हिडिओच्या खाली अनेक लिंक देणार आहे, अनेक दुवे देणार आहे. अचानकपणे ऑपरेशन सिंदूर नंतर यूट्यूबवर इंग्रजी भाषेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने तयार केलेले अनेक व्हिडिओ फिरतायत. आणि माझ्यासारखा मोदी समर्थक किंवा कट्टर राष्ट्रवादी माणूस सुद्धा जितक्या समर्थपणे ज्या भाषेत गोष्ट सांगू शकत नाही त्या भाषेमध्ये भारताचा पुरुषार्थ सांगणारे व्हिडिओ अक्षरशः पेव फुटल्यासारखे यायला लागलेत. आणि माझं स्पष्ट मत आहे की ही गोष्ट जगाला भारतीय पद्धतीत सांगण्याचा हा प्रयत्न आहे. ही एक मोहीम आहे की एक मिसाईल, ब्राह्मोस नावाचं एक मिसाईल काही तासांसाठी 15-20 क्षेपणास्त्र सोडली गेली, पण त्याने जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. तर का बदलला? त्या ब्राह्मोसच्या विकास केला, ब्राह्मोस तयार केलं, ते घडवलं, त्याचा आविष्कार केला, तर त्यामागे शास्त्रज्ञांच्या इच्छाशक्तीबरोबर भारतीय जनतेच्या इच्छाशक्तीचा जो भाग आहे त्याची काय कथा आहे हे या सगळ्यातून येतं. अतिशय सुटसुटीत अशा भाषेमध्ये भारताच्या पुरुषार्थाची कथा सांगणारे हे व्हिडिओ आपण जाणीवपूर्वक ऐकले पाहिजेत, कारण ते आपल्यासाठी नसले तरी जगासाठी आहे. एक महाशक्ती जगाच्या राजकीय क्षितिजावर भूराजकीय जिओपॉलिटिक्समध्ये एक उगवता तारा आहे, त्याचं नाव भारतवर्ष आहे. ते सांगणारे हे व्हिडिओ आहेत. मी त्यातल्या 4-5 लिंक तुम्हाला मुद्दाम देणार आहे, त्या मुद्दाम ऐका. मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्या 4-5 लिंक्स मुद्दाम देणार आहे. आणि अचानक मलाही कोणी सांगितलेलं माझ्या बघण्यात आलं आणि बघतो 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 तर अरे बापरे बाप, आणि ते कळतं. त्याच्यात ओप्रा विन्फ्रे नावाची एक प्रसिद्ध अमेरिकन पत्रकार आहे, टीव्ही पत्रकार आहे. डेन्झिल वॉशिंग्टन सारखा एक हॉलिवूड कलावंत आहे, त्याचा आवाज वापरलेला आहे. पण स्क्रिप्ट कोणीतरी लिहिलंय आणि त्या स्क्रिप्टचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे व्हिडिओ तयार करण्यात आलाय, पण तो ऐकण्यासारखा आहे, ऐकण्यासारखा आहे. ते लिहिणारी भाषा, त्यातला आशय हा अस्सल भारतीय आहे. 10 वर्षात, 11 वर्षात मोदी युगामध्ये मोदी पंतप्रधान झाल्यानंतर काय बदललं, जगात काय बदललं, भारतात काय बदललं आणि भारताविषयी इतका जगात आदर आणि वचक कुठून निर्माण झाला याची कहाणी सांगणारी ही मोहीम म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा पुढचा टप्पा आहे असं मला वाटतं. मित्रांनो, वेळ काढा आणि मी ज्या खाली लिंक देतोय त्या मुद्दाम वाचा, मग तुम्हाला कळेल प्रत्येक लढाई ही हत्याराने, बॉम्बने लढली जात नाही, ती शब्दांनी, भाषेने आणि कथाकथनानेही लढली जाते. याचा हा नमुना आहे. मुद्दाम बघा. मी आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.